नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनलला खूप सपोर्ट करत आहात आणि खूप अशीच मला साथ राहू द्या. तर जे जे आपल्या नवीन चॅनलमध्ये सबस्क्रायबर झालेत त्यांचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ बघत बघत व्हिडिओ बघितला की तुम्ही एक एक लाईक करत जा बरं. तर चला आपल्या गोष्टीला सुरुवात करूया. तर गोष्ट सांगण्यापूर्वी आधीच एक सांगून टाकते की ही गोष्ट पूर्णपणे काल्पनिक आहे, त्यामुळे कोणीही जास्त सिरियस गोष्ट घेऊ नका आणि ऐका आणि सोडून द्या. तर गोष्टीच्या मेन पात्राचं नाव आहे सौदामिनी. तर सौदामिनी नावाची एक मुलगी होती बघा. आणि आईवडिलांनी मस्त थाटात लग्न लावून दिलं योगेशसोबत आणि दोघांचा नवीन जीवनाला दोघांच्याही सुरुवात झाली. आणि सुरुवात झाल्यानंतर लग्न झालं, सोळावा झाला आणि सोळाव्यानंतर इथे जातीला सौदामिनी माहेरी गेली. आणि तुम्हाला तर माहिती आहे की महिलांना किती दागदागिन्याचा किंवा सोन्याचा नाद असतो. तसंच त्या सौदामिनीला बी खूप डागाचा नाद होता बघा. गळ्यात घालायचा, कानात नटायचा, थाटायचा खूप नाद होता. बरं घालू द्या, घातलेलं काय नाही, पण सोनं एखाद्या आयुष्याशी किती धोकादायक ठरू शकतं आणि सोन्याचा मोह एखाद्या बाईच्या आयुष्यात किती वाईट ठरू शकतो ह्या गोष्टींना आपण बघणार आहोत. तर तिच्या लग्नात तिला नेकलेस, गंठण, कानातलं आणि गळ्यातलं सर्व, म्हणजे नेकलेस, गंठण, कानातलं, जोडवी, पैंजण एवढं डाग घातलं होतं. तरी पण तिला काय तेवढ्या डागात तिच्या मनाची समाधान होत नव्हती. काही काही बायका खूप आणि खूप भयंकर सोन्याच्या नादात असतात. सोनं म्हणजे गळ्यात घालायचं किंवा डाग, त्याचा नाद असतो खूप. तर तिनं काय केलं, माहेरी गेल्यानंतर इथे जातीला गेल्यानंतर म्हणली बाई माझ्या माहेरच्यांना वाटायचं की एवढंच घातलं का काय कानातलं आणि गळ्यातलं थोडंच, म्हणून तिनं काय केलं, एका स्टेशनरीमध्ये जाऊन नकली बघा अजून काही डाग, बोरमाळ किंवा मिनी घंटण, नंतर लक्ष्मीहार, असं काय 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 तिनं बँटेक्सचं घेतलं. बरं घेऊ द्या घेऊ द्या. आणि तिथं गेल्यानंतर घालायची रोज माहेरी गेल्यानंतर. आणि माहेरी गेल्यानंतर घालायची झालं 2-4 दिवस राहिल्यानंतर आला बघा तिला न्यायला मुराळी. तिचा दिरा आला आणि योगेशला एक भाऊ होता थोरला बघा, तो न्यायला तिला आला. आणि सगळ्या शिदोरी वगैरे घेतली, नवीन होती. शिदोरी घेतल्यानंतर तिनं काय केलं, प्रवासाला जाताना आपल्यात पहिल्यापासनं सगळी सांगते ती म्हातारी आजी सांगते, त्या ज्येष्ठ नागरिक सगळी सांगते की प्रवासाला जाताना अजिबात डाग घालायचं नाहीत. आणि त्यांचंच खरं असतं. पण आजकालच्या मुलींना वाटतं की सगळे आपल्याला खोटंच सांगते ना, आपल्याला नटून देत नाही ते किंवा मुरडून नटून सजून देत नाहीत. तर ते बरोबर पूर्णपणे चुकीचं आहे बघा. कारण की आता बघा, सौदामिनीच्या आयुष्यात डाग घातल्यामुळं किती वेळ वाईट आली. तर तिनं सगळं डाग घातलं बघा. तिला धीर न्यायला आला. आल्यानंतर तिनं बसली गाडीवर, सगळ्यांना घरच्यांचा निरोप घेतला, माहेरच्यांचा, निघाली. निघाल्यानंतर थोडं पुढं गेली, 3-4 गावं तिला पास करून तिच्या सासरी जायचं होतं. तर एका चौकात दोन टवाळ पोरं होती बघा दोन. त्यांनी हिच्या अंगावर तो डाग सगळं बघितलं. त्या डाग काय सोन्याचं फक्त दोनच होतं, नेकलेस आणि लांबका गंठण. पण तिनं काय केलं तर पूर्ण असं सोन्याने मडली होती बघा ती नकली बी बँटेकचं असं सगळं असं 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 पूर्ण कळा भरला होता, पूर्ण असं कान भरला होता, पार पिवळी चुटुकच झाली ती सौदामिनी. आणि त्या पोरांनी ते बघितलं गाडीवर चाललेली चौकातनं की त्या पोरांनी पाठलाग सुरुवात केली. दोन होती चोरच समजा त्यांना, पण असं साध्या वेशात ती दिवसभर हिंडायची इकडं तिकडं. आणि बघितली तिच्या पाठीमागं गाडी हळूहळू हळू 2-3 गावं पास केल्यानंतर लांबून लांबूनच लक्ष ठेवायची त्या सौदामिनीवर आणि त्या दिराच्या गाडीवर किती जोड कुठं जाते म्हणून. नेमकी त्यांच्या घरी वळली. वळल्यानंतर ह्या मुलांनी बघितलं की हे घर त्यांचं आहे. ते काय तिथं आले नाही ते लगेच, दुपारचा टायमिंग होता. ती दोन पोरं घरी गेली, महागारी पाठीमाग गेली. गेल्यानंतर रात्रीच्या 10 वाजल्या, सगळी जेवणं खावणं झाली. आणि सौदामिनीचा नवरा बी खूप मायाळू होता, सगळं चांगलं होतं. 10-11च्या सुमारास बघा, 11 वाजता सगळी झोपल्यानंतर 2-3 गाड्यावर बघा 5-6 जण आली. आल्यानंतर म्हणली म्हणजे दरोडा टाकाय चोरच आली. ती दुपारी जी दोन पोरं त्यांनी बघितलं होतं का ह्याच्या डाग अंगावर, त्यांना वाटलं खूप भयंकर मोठी पार्टी आणि हिला खूप डाग आहे, तर म्हणलं आपलं इथं चांगलं होईन, लुटण्यासाठी आली चोर बघा. 6 जण आली संध्याकाळी, जी दुपारी दोन होती त्यातलीच अजून त्याचा मित्र वगैरे अशी मिळून सगळेजण 6 जण आल्यानंतर संध्याकाळी म्हणायची दुपारी घातलेलं डाग कुठं येतं, दुपारी घातलेलं डाग कुठं येतं, ती देईना. आणि घरात तिचा सासरा, सौदामिनीचा दीर आणि सौदामिनीचा नवरा या तिघांनी जरा त्यांची असं भांडणं झाली बघा. तर त्या धराधरीत त्या अक्षरशः चोरांनी तिच्या नवऱ्याला बी आणि सासऱ्याला बी बोकासलं. चाकू तलवार असते बघा चोरांपाशी, ती काय देईना, ती सांगना तिचं. आणि भांडणं चालू झाल्यामुळे हाणाहाणीचा ती माणसं मग अडवायची ना घरात प्रवेश करायला, तर बोकासलं, दिराला बी लागलं बघा, पडला खाली. आणि बायकांपर्यंत बी आली. सासू बी मध्ये यायची, सुनाच्या डाग मागत होते तर सासूला बी मारलं बघा, बोकासलंच वाटतं सासूला बी.
दोन्ही पोरींना डाग मागून घेतलं बघा. त्यांनी डाग दिल्यामुळे त्या दोघींना फक्त असं मुका मार दिला, चापटा लावल्या, पोरी बी पडल्या बेशुद्ध होऊन. आणि झालं सगळं लुटून ती घरातलं. हिचं तर सगळंच नेलं, बँटेकचं बी नेलं, सोन्याचं बी नेलं, सासूचं बी डाग नेलं, तिच्या जावचं बी डाग नेलं आणि घरात होतं ते सगळं ऐवज ते चोर घेऊन पळून गेली. तर गेल्यानंतर दुसऱ्या त्या दिवशी संध्याकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस आली आणि सासऱ्याला नवऱ्याला दवाखान्यात नेलं. बाकीची सही आली सुधीवर. तर सौदामिनीचा नवरा बी वारला बघा, मृत्यू झाला त्याचा. सासरा बी वारला, कारण इतकं चोरांनी बोकासलं होतं. आणि सासू बी वारली. फक्त तिचा दीर, तिची जाव आणि सौदामिनी हे तिघंच जिवंत घरातली राहिली. तर सोन्याचा मोह किंवा बायांना वाटतं मी घातल्यानंतर खूप छान दिसते किंवा मला खूप म्हणते श्रीमंत आहेत, हे किती धोकादायक ठरू शकतं, मला ह्या गोष्टीतून तुम्हाला सांगायचं होतं. खूप वाईट असं झालं आणि पोलीस त्या चोरांचा तपास करत आहेत बघा. आणि ह्या गोष्टी काय जास्त मनावर घेऊ नका, ऐका आणि सोडून द्या. तर गोष्ट आवडली लाईक करा प्लीज. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.